श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रावण सुरू होताच या तीन राशींवर भोलेनाथांची कृपा बरसणार. दुःख संकट वाटेतून होतील दूर. प्रचंड धनलाभाचा आहे योग. हिंदू पंचांगानुसार वर्षाचा चौथा महिना हा श्रावणाचा असतो. हा महिना भोलेनाथांच्या पूजा अर्चनेचा मानला जातो. या महिन्यात एकामागोमाग एक सणांच्या तिथी व शुभ मुहूर्त जुळून येत असल्याने धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्याला प्रचंड महत्त्व आहे. उत्तरेकडे विक्रम संवत्सर पंचांग पाळले जात असल्याने तिथे एक महिना आधी श्रावण महिन्याचा प्रारंभ होतो, तर मराठी पंचांग शालिवाहन शकेनुसार श्रावण महिना नंतर सुरू होतो. यंदा पंचांगानुसार पाच ऑगस्टला श्रावण महिना सुरू होत आहे, तर श्रावण महिन्याची सुरुवातही काही दिवस आधी म्हणजे बावीस जुलैला होणार आहे. यंदाचा श्रावण महिना हा ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा खास असणार आहे. तब्बल बहात्तर वर्षांनी श्रावणात आयुष्यमान व सिद्धियोग निर्माण होणार आहे. या कालावधीत भोलेनाथ काही राशींचे रक्षण करणार आहेत. शिवशंकर आज काहींना दुःख संकटावर मात करण्याची शक्ती देऊ शकतात. महादेवांच्या कृपेने धनी होणाऱ्या या राशी कोणत्या हे पाहूया. श्रावणात धनी होतील या तीन राशी. या तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीसाठी श्रावण शुभ असणार आहे. या कालावधीत कर्क राशीचे नशीब उजळणार आहे. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र.
जो भगवान शिवशंकराच्या फार जवळचा मानला जातो. यामुळे चंद्राच्या राशीला भगवान शंकराचा आशीर्वाद लाभणार आहे. श्रावणात भोलेनाथ आपल्या मार्गातील अडथळे दूर करू शकतात. आजवर ज्या गोष्टींच्या रूपात, व्यक्तींच्या रूपात आपल्या वाटेत अडथळा होता त्या गोष्टी आपोआप दूर होऊ लागतील. आपल्याला यावेळी स्वतःमध्ये गुंतवणूक करावी लागेल. नव्या गोष्टी शिकण्यावर भर द्या. आई वडिलांच्या रूपात तुम्हाला जुन्या गुंतवणुकीचा लाभ होऊ शकतो. कर्क राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना खूप शुभ असणार आहे. यावेळी सूर्यदेव आणि शुक्रदेव कर्क राशीत आहे. त्याचबरोबर गुरु आणि मंगळाची शुभ राशीही कर्क राशीवर पडत आहे. या राशीमध्ये देवगुरु बृहस्पती श्रेष्ठ आहे. या राशीच्या पूज्य देवतांचे दैवत Mahadev हे भगवान शिव आहेत. यासाठी कर्क राशीच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असते. या राशीतील मंडळींची चांगली वेळ सुरू होणार आहे. व्यक्तिमत्वात काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात. तुमच्या वाणीच्या बळावर आर्थिक कमाईचे मार्ग मोकळे होतील. गुंतवणूक करताना स्वतःचा अभ्यासच कामी येईल. इतरांच्या सल्ल्यांवर अवलंबून राहू नका. कुटुंबामध्ये एखादे मंगल कार्य पार पडेल. तुमच्या आयुष्यातील सुखसुविधा वाढतील. वाहन खरेदी, प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक अशा रूपात तुमच्याकडील धनवृद्धीचे स्रोत वाढू शकतात. नोकरीचे ठिकाण व स्वरूप यात बदल होऊ शकतो. अचानक पगारवाढ, बोनस स्वरूपात अनपेक्षित धनलाभसुद्धा होऊ शकतात. या काळात आर्थिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात घवघवीत यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक मोठा आर्थिक लाभही होऊ शकतो. या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता.
या राशीतील लोकांना मालमत्ता खरेदी आणि विक्रीवर नफा देखील मिळू शकतो. तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला मोठा लाभही होऊ शकतो. नोकरी व्यवसायात घवघवीत यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. या काळात नवीन घर, कार खरेदी करू शकता. मकर रास. मकर राशीला भगवान शिवशंकराची रासच मानली जाते. भगवान शंकराची विशेष कृपा व प्रेम या राशीला मिळतेच. तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत. शनी हे भगवान शंकराला आपले आराध्य मानत असल्याने या कालावधीत मकर राशीला दुहेरी लाभ होऊ शकतो. मकर राशीला या कालावधीत प्रेमाचा वर्षाव अनुभवण्याची संधी मिळू शकते. विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनाप्रमाणे जोडीदार मिळू शकतो. तुम्हाला पैशांच्या बाबत खूप सतर्क राहून निर्णय घ्यावे लागतील. विद्येस आपल्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान देणे आवश्यक असेल. पती पत्नीच्या किंबहुना जोडीदाराच्या रूपात आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. Mahadev हे मकर राशीचे पूजनीय दैवत आहे. ही रास भगवान शिवाची आवडती रास आहे. या राशीच्या लोकांवर न्यायदेवता शनिदेवासह भगवान शिवाची कृपा असते. सध्या शनिदेव मकर राशीच्या लोकांची परीक्षा घेत आहेत. परीक्षेत यश मिळाल्यावर मकर राशीच्या लोकांना जीवनाचा मुख्य आधार मिळेल. लवकरच मकर राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल.
मकर राशीच्या लोकांना शंकराच्या कृपेने सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या लोकांना पैसे कमावण्याचे नवीन स्रोत मिळू शकतात. याशिवाय लोकांना व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मेहनतीचे फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. प्रेमसंबंधांमध्ये सुख समृद्धी नांदू शकते. आर्थिक अडचणीतून जात असलेल्या लोकांनाही या कालावधीत मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या काळात आर्थिक लाभ होऊ शकतो. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. आणि शेवटची रास आहे कुंभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे स्वामीसुद्धा शनिदेव आहेत. शनीची कुंभ राशींवर विशेष कृपा आहे. मागील दीड वर्षांपासून शनी महाराज हे कुंभ राशीतच भ्रमंती करत आहेत. श्रावणात शनिदेव हे वक्री अवस्थेत भ्रमण करणार आहेत. त्यामुळे शनीचा प्रभाव हा थोडा कमी झाला आहे. अशावेळी शनीचे गुरु Mahadev हे कुंभेस टाळतील. या कालावधीत आपली शारीरिक व मानसिक शक्ती वाढू शकते. संयम बाळगल्यास आपण समस्यांवर मात करू शकता. आपली एखादी जुनी इच्छा पूर्ण होऊ शकते. जुन्या मित्रांची भेट होऊ शकते. मन आनंदी असेल, त्यामुळे स्पष्ट डोक्याने निर्णय घेऊ शकता. तुम्हाला कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढीचा योग आहे. भगवान शिव देखील कुंभरास प्रिय आहेत. या राशीची देवता भगवान शिव आहे. कुंभ राशीच्या लोकांवर त्याचा आशीर्वाद कायम राहतो. साडेसातीच्या काळात व्यक्तीला जीवनातील कठीण टप्प्यातून जावे लागते, पण कुंभ राशीच्या लोकांना फक्त सामान्य समस्यांचा सामना करावा लागतो. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर श्रावण महिन्यात होईल. त्यांच्या कृपेने तुम्हाला शुभ कार्यात नक्कीच यश मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. श्रावण महिना हा शुभ राहील. श्री स्वामी समर्थ.
चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.